एकोणतीस मिनिटं किती करणार करतात करतात अध्यक्ष महाराज हा शेतकऱ्यांच्या जिवळाचा रोज शेतकरी आठ शेतकरी या महाराष्ट्रात कर आग़ आत्महत्या करता हे आपल्या राज्यासाठी भूषणावं नाही हे भूषणावं याचा राजकारण करता येणार नाही अध्यक्ष महाराज बोला नाना भाऊ बोला नाना भाऊ बोला नाना भाऊ बोला सन्माननीय विजय साहेबांनी तुम्ही बसा, बसा। प्रश्नाच्या आक्षेप घेतलेला अध्यक्ष महाराज तुम्ही हा प्रश्न वाचा म्हणजे तुम्हाला आठ शेतकरी आत्महत्या करतात शेतकरी आत्महत्या करतात या सरकारच्या धोरणावर मला प्रश्न वाचा मी अध्यक्ष महाराज यांनी जो प्रश्न इथं दिलेला आहे बसा पहिल्याच प्रश्नामध्ये राज्यात विशेषतः जालना कोल्हापूर अमरावती लातूर अकोला नागपूर नांदेड चंद्रपूर या शासकीय भावाने सोयाबीन खरेदी प्रक्रिया अद्याप सुरू न झाल्यामुळे बाजारपेठेत भावापेक्षा कमी दराने सोयाबीन विकावं लागले असून चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कपासीचे नुकसान झाल्याने शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू झाले नसल्याचे महा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसमध्ये निदर्शन झाले खरे आहे का अध्यक्ष महाराज यांनी उत्तरात काय दिलं हे खरे नाही अध्यक्ष महाराज सत्ता पक्षाच्या या आमदारांनी हेच मुद्दे उपस्थित केले अध्यक्ष महाराज हा शेतकऱ्यांच्या जिवळाचा रोज शेतकरी आठ शेतकरी या महाराष्ट्रात आत्महत्या करता हे आपल्याला नाही हे राजकारण करता येणार नाही अध्यक्ष महाराज आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज हे सरकार बोतळ झालं असेल हे सरकार बोतळ झालं असेल पण याला तुम्हाला सूचना द्या प्रश्न दाखवून ठेवा नाना खालती बसा होती बसा या प्रश्नावरती आपण अर्धा तास चर्चा केलेली आहे मला सभागृहात तुम्ही नाही नाही आता असं चालणार नाही या संदर्भात तीन वाजता माझ्या दालनात मी बैठक लावत आहे ज्या सदस्यांना आपलं मत मांडायचं असेल त्यांनी तीन वाजता माझ्या दालनात येऊन या बैठकीत सहभाग घ्यावा प्रश्न क्रमांक दोन अध्यक्ष महोदय सोळा हजार चारशे एकोणऐंशी अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्राकडे प्रेरित करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी ही योजना प्रस्तावित केलेली असल्याने उत्तरात दिले मोदय माननीय अध्यक्ष शेवटी प्रश्न राखून ठेवून थोडे त्यातनं काही मार्ग निघणार आहे ते स्वतः अरे ते स्वतः त्याच्यावर बैठक घेत आहेत त्याच्यावर आणि हा काही विषय आमच्याकरता राजकारणाचा नाही आहे त्यांच्याकडे बैठक करू अजून काय असेल ते करू त्यातनं मार्ग काढू चला नाना असं आहे नाना भाऊ आहे नाना भाऊ सभागृहातल्या उत्तराने प्रत्येकाचं समाधान होईल असं नाहीये आणि काही लोकांनी समाधान करूनच घ्यायचं नाही ठरवलं तर काय करता येईल त्यामुळे मुळामध्ये तंबी आप, द्यायची गरज नाही आहे त्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे तथापि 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 ऐका ऐका नाना भाऊ अशा प्रकारचा विषय हा प्रश्नोत्तराच्या तासात त्याचा निर्णय होऊच शकत नाही कसा होऊ शकेल म्हणून अध्यक्षांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतः जर सांगितलेला आहे की मी बैठक घेतो तर मग आपण त्या बैठकीत विषय मांडून ते विषय पार करून घेतले पाहिजे